हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण garlic rice ही रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडलास तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, garlic rice बनवण्यासाठी सर्वात आधी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्यांना आधी आपण तीन ते चार वेळेस पाणीने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, मी यांना तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यांच्यात पाणी टाकून किमान दहा मिनिटासाठी याचप्रमाणे त्यांना राहू द्यायचे. तर बघा, आपले तांदूळ भिजत होते तोपर्यंत मी एकीकडे पातेल्यात पाणी ठेवलेलं होतं आणि ते पाणीसुद्धा आपलं व्यवस्थित उकडलेलं आहे. आता त्यामध्ये आपला भातासाठी लागणारा मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचे, जे करून आपला भात सुटसुटीत होईल. आता त्यानंतर आपण त्यामध्ये आपले तांदूळ घालणार आहोत. तर बघा, मी हे तांदूळ पाणीत उकडायला नंतरच घालायचे. तर बघा, आपला भात शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. तर आपला garlic rice आहे, त्यासाठी भरपूर असे आपण लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्यांना एकदम बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. याप्रमाणे सर्व लसूण बारीक करून घ्यायचे. तर बघा, मी लसूण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक बारीक चिरलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. हे तिन्ही पदार्थ चिरत चिरायला जो वेळ लागला तितका वेळात आपला भातसुद्धा शिजलेला आहे. तर बघा, शिजलेला भात ह्याप्रमाणे एका चाळणीत काढून घ्यायचा, जे करून त्याच्यात थोडंफार जे पाणी असेल एक्स्ट्राचं ते निथरून जाईल आणि आपला भात एकदम मोकळा सुटसुटीत राहील त्यासाठी. तर बघा, इथं मी आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी असं तेल घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं तूप घातलेलं आहे. तुम्ही फक्त तुपातसुद्धा याला करू शकतात किंवा तुपाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. आपलं तेल एकदम कडक झालं, गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी आपण लसूण घालायचे आहेत आणि लसूण पूर्णपणे लाल होईपर्यंत त्याला तेलात फ्राय करायचे आहे. त्याच्यात दुसरं काही पदार्थ टाकायला घाई करायची नाही. लसूण पूर्ण लाल झाला तरच त्याची तेलामध्ये चव उतरते आणि आपला भात एकदम टेस्टी होतो.
तर बघा, आपला लसूण पूर्णपणे लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या. मिरची व्यवस्थित फ्राय झाली की नंतर आपला भात त्याच्यात घालायचा. त्यानंतर आपण या भातला व्यवस्थित लसूण आणि हिरवी मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपला भात बनवून तयार आहे. तर मग बघा, तयार आहे आपला साधा सिंपल garlic rice. त्यावरती लिंबू पिळा आणि खाण्याचा स्वाद घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.